washi शहरातील पोलीस ठाणे आवारात स्फोट, परिसरातील दुकानांच्या काचा व दरवाजे फुटले. बुधवार दिनांक 8 रोजी washi शहरातील पोलीस ठाणे परिसरात सकाळी 11 वाजेदरम्यान स्फोट झाल्याने मोठा आवाज व आसपासचे घरे, दुकाने यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पोलीस ठाणे इमारत व पूर्वी पोलिसांच्या सदनिका असलेल्या भागात हा स्फोट झाला. मागील एक वर्षापूर्वी या ठिकाणी असलेल्या सदनिका पूर्णतः पाडण्यात आलेल्या आहेत. सर्वत्र मोकळी जागा असून या मोकळ्या जागेच्या लगतच पत्र्याच्या शेडमध्ये दुकाने, पक्की घरे आहेत. आज सकाळी 11 वाजता मोठा आवाज होऊन या दुकानालगत हा स्फोट झाला आहे. स्फोट झालेल्या ठिकाणी मोठा खड्डा देखील पडलेला असून स्फोटाचा आवाज खूप मोठा असल्याने शेजारील मोबाईल दुकानातील स्क्रीन, ग्राहक सेवा केंद्रातील काचेचे टेबल व इतर साहित्य हे तुटून बाजूला पडले आहेत. तर आसपास असणाऱ्या घरातील लाकडी दरवाजे देखील तुटले आहेत. स्फोटाची तीव्रता मोठी असल्याने जवळपास 1000 मीटरपर्यंत नुकसान झाले आहे. पोलीस ठाण्याचे अंमलदार यांना बसण्यासाठी असलेल्या ठिकाणी देखील काचा तुटून पडल्या आहेत. सुदैवाने शेजारील ग्राहक सेवा केंद्रात काम करणारी एक महिला या आवाजामुळे उडलेल्या काचेतून किरकोळ जखमी झालेली आहे. स्फोट नेमका कशामुळे झाला याबाबत अद्याप माहिती मिळालेली नसल्याने याबाबत अधिकचा तपास बॉम्बशोधक व निकामी पथकाला पाचारण करण्यात आलेले असून ते आल्यानंतरच याबाबत नेमकं काय कारण आहे ते स्पष्ट होणार आहे.